एक मिनिट, एकच.
मी आता हा, नाही नाही, मी आता नाही, बाईटच देतो ना, काय करता?
एक
नाही नाही, मी करतो ना, तू काय घाबरतो?
एक बाईट देतो.
मी करतो. नाही नाही, मी बोलतो ना, मी आताच बोललो, तुम्ही ऐकलंच नाही. मी म्हटलं आमचे मित्र देवेंद्र फडणवीसांना गड्डे महाराष्ट्राचे भरायला ताकद मिळो असं म्हटलेलं आहे. तर ते आमचेच म्हणतो मी पण त्यांना आमचे मित्र आम्ही असंच म्हणतो. तर असं आम्ही आमचं म्हटल्यामुळे काय झालं, ते देवेंद्र फडणवीस माझ्या काँग्रेसमध्ये आलेत का? अनर्थ करू नका. हे महाराष्ट्राचं कल्चर आहे आणि महाराष्ट्राच्या कल्चरमध्ये विचाराची लढाई वेगळी होऊ शकतं, पण जे काही संबंध असतात ते संबंध कायम ठेवायचे, हे महाराष्ट्र कल्चर आहे. आणि महाराष्ट्राचं कल्चर आम्ही सांभाळलं तर कोणाला अडचण कशाला असावी? आम्ही विधानसभेच्या रेकॉर्डला ते पण बोलतात आणि मी पण बोलतो, रेकॉर्डला आहे आमचं. त्याच्यामुळे आमची मैत्री ही काही लपलेली नाही महाराष्ट्राला. त्यामुळे आम्ही वैचारिक काय असेल आमची लढाई, पण आम्ही दोघंही एकत्रितच आहोत. तुम्ही आमचे म्हटलं तर मग काय ते आमच्या पक्षात येणार आहेत?
त्यांनी तुम्ही विधानसभा अध्यक्षपदाचा जो राजीनामा जुना विषय होता परत एकदा सभागृहामध्ये उपस्थित केला.
पुरावे द्यावे लागतात, ते वकील आहेत निष्णात, काही त्यांना सायटेशन द्यावं लागतं, ते त्यांनी दिलेत. अरे वाईट का नाही, चल.